काही महिन्यांपूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जयकुमार गोरे यांची सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून नियुक्ती केली होती. ही निवड काहीशी अनपेक्षित आणि राजकीय दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण मानली जात होती. विशेषतः माढा लोकसभा मतदारसंघात भाजपला टक्कर देणारे मोहिते पाटील यांना रोखण्याच्या रणनीतीचा हा भाग असल्याचं बोललं गेलं. पण गेल्या काही दिवसांपासून गोरे आणि मोहिते पाटलांमधील जवळीकता राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरत आहे. हे दोन नेते आता सार्वजनिक कार्यक्रमात एकत्र दिसत आहेत. नुकत्याच सोलापूर विद्यापीठातील एका कार्यक्रमात रणजितसिंह मोहिते पाटील यांनी जयकुमार गोरे यांचा सन्मानपूर्वक निरोप घेतला. त्याआधीही प्रशांत परिचारक यांच्या निवासस्थानी हे दोघे एकत्र दिसल्यामुळे राजकीय तर्कवितर्क सुरू झालेत. एकेकाळी मोहिते पाटलांचा बंदोबस्त करण्याचं सूचक वक्तव्य करणारे गोरे आता त्यांच्या कार्यपद्धतीकडे सॉफ्ट कॉर्नर दाखवत असल्याचं बोललं जातंय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ आल्याने ही जवळीक निवडणूकपूर्व समजूतदारपणा असल्याचं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. या सगळ्या घडामोडींमध्ये मात्र माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते चक्रव्यूहात अडकले आहेत. सातपुते हे आता मोहिते पाटलांशी जुळवून घेणार की उघड विरोध करणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.